दिवशी आपल्याला खूप.
Dear writer, director, actor of this घरोघरी मातीच्या चुली शो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या बापाने बांधलं होतं का ब्लाऊजच्या वरतून पट्टी जखमेवरती? कोणतं गांजा फुकायला लागले तुम्ही लिहिताना, ऍक्टिंग करताना? I mean, वाळलेलं शेण, सुकलेल्या मेथ्या, काय आहे काय नेमकं? तुम्हाला कुणीतरी गांजा म्हणून नकली माल विकायला लागले. ठीक आहे, तुमचा तो जो कुणी असेल एजंट बिजंट तो बदला अगोदर. वाळलेलं शेण विकायला लागलाय तो. काय चाललंय हे? I mean, अरे मी दोन हजार पंचवीस मध्ये उडत्या कार बीर इमॅजिन करत होते आणि मी हे बघतीये, ब्ल तिला लागलं इथे ब्लाऊजच्या वरून पट्टी. अरे बा, I am done, I am done guys. म्हणजे मला नाही राहायचं या जगातच नाही राहायचं मला. हो गया मेरा. आणि ए जानकी, बरं चल आपण एक वेळेस विचार पण करू की चला बाबा ते रायटर डिरेक्टर जे आहे होळीचा सीन शूट करत होते आणि त्यांनी भांग पिला असेल आणि ते नशेत असतील, पण तुम्ही लोक तर थोडेफार ऍक्टर लोक जे आहेत ते शुद्धीत असतील ना. म्हणजे जानकी अगं, म्हणजे कॅमेरा जेव्हा बंद होतो तेव्हा रील बनवण्याऐवजी जर स्क्रिप्टकडे लक्ष दिलं तर कळेल ना की आपण आपल्या कॉस्ट्युम डिझायनरला सांगूयात की आजच्या एपिसोडमध्ये मला इथं लागणार आहे बरं का, म्हणजे आपण छोट्या बाह्याचं ब्लाऊज घालूयात. पण नाही नाही बाई, थोडं पण डोकं नाही वापरायचंय. इथं लागली पट्टी, अगं आई ग, थोडंफार स्वतःचं डोकं वापरा, सजेशन द्या, सेट डिझायनरला सांगा की आज वेगळी पट्टी घेऊन ये. पण किंवा मग हे करा ना की प्रत्येक सिरियलमध्ये कसं इथं लागतं, याददाश्त जाती, तसं काहीतरी करा ना. इथं लावा, इथं पट्टी लावा, आम्ही एक्सेप्ट करू. पण ब्लाऊजच्या वरून आणि त्याच्यावरती परत लाल कलर लावलाय. पण आम्ही तुम्हाला एक सांगू का, ती जानकी एवढं सग लागल्यावर बेशुद्ध पडलीये. जानकी ए, घरामध्ये मी पन्नास वेळेस पडते पण माझ्या आई वडील मला उचलायला पण येत नाहीत आता. बेशुद्ध पडती एवढं सग लागलं.